शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 3च्या उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी आज झालेलं आहे आणि मला विश्वास आहे की दोन्ही पक्षाची ताकद या ठिकाणी तुलबल्य आहे आणि म्हणून दोन्ही पक्षाच्या सहकार्याने असं वाटत होतं की चारीच्या चारी उमेदवार भारतीय जनता पक्षाचे निवडून येतील आणि चारही उमेदवार शिवसेनेचे निवडून येतील, अशा प्रकारची परिस्थिती होती. परंतु शेवटी आमच्या नेत्यांनी युती केल्यानंतर युतीचा धर्म सगळ्यांनी स्वीकारून 2 उमेदवार हे भाजपाचे आणि 2 उमेदवार शिवसेनेचे, आज 4 उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. आणि इथं महायुतीची ताकद ही खूप चांगल्या प्रकारची असल्यामुळे मला विश्वास आहे की चारीच्या चारी उमेदवार आमचे निवडून येतील. आणि या प्रभागामध्ये विकासाचं जे काम केलेलं आहे ते सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आमच्या दोन्ही पक्षाच्या सहकार्याने खूप मेहनत घेऊन ह्या परिसराचा विकास केलेला आहे. जी कामं आहेत तुम्हाला जी दिसतात ती कामं, ती सगळी कामं महायुतीच्याच माध्यमातून झालेली आहेत. आणि रेल्वेची जी कामं असतील ती मी मंत्री असताना, मी खासदार असताना या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात रेल्वे स्टेशनची सुधारणा असेल, तुमचे उड्डाण पूल असेल, म्हणजे किती वर्षाची प्रतीक्षा होती. जे रेल्वेचं उड्डाण पूल आहे आपलं ROB railway over bridge, ह्याची कितीतरी वर्षापूर्वीची मागणी होती. ती मागणी पूर्ण करण्याचं काम खऱ्या अर्थाने नरेंद्र मोदींच्या सरकारने केलं आणि लोकांना आता मांड्यावरून टिटवाळ्याला येणं हे एकदम सुखकर झालेलं आहे. अशी अनेक कामांची नावं घेता येतील जी महायुतीच्या माध्यमातून झालेली. इथली जनता ही महायुतीला पोषक असणारी जनता आहे आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद निश्चितपणाने या चारही उमेदवारांना मिळेल. उपेक्षा भोईर, संतोष तरे, बंदेश जाधव आणि हर्षाली चौधरी खवील ह्या चारीच्या चारी उमेदवारांना ह्या जनतेचा आशीर्वाद 100% मिळेल. हे निवडून तर येतीलच, पण या लोकांनी संकल्प असा केलेला आहे की पूर्ण कल्याण शहरामध्ये 122 उमेदवारांमध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याने हे 4 लोक निवडून आले पाहिजेत, यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. त्याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा दिल्या. मी त्यांना निवडून येण्यासाठी शुभेच्छा दिल्या नाही, त्यांचं अभिनंदन केले. मला विश्वास आहे त्या चारीच्या चारी उमेदवार 100% निवडून येतील. इतकी वर्ष झाली ही मंडळी जनतेची सेवा करतात, पुन्हा त्यांना त्यांची सेवा करण्याची संधी जनता देईल, अशा प्रकारचा विश्वास मला आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने वाटतो.
Jilha Varta, जनतेचा आवाज.